एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान कुस्तीला पंच म्हणणार. एक काटा लढत आणि कुस्ती बघा. केतन घारे हात वर का. चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरीचा कांस्य पदक विजेता रोस्तमेंदा महाराष्ट्र केसरी अमोल बुचडेंचा बट्टा हात वर का. आणि सद्दाम शेख आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला सराव करणारा, राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेमध्ये अनेक पदकं मिळवणारा, काळी चड्डी परिधान केलेला आणि पंच म्हणून पैलवान योगेश आबा काकडे तिथं पंच म्हणून आहे. एक खट कुस्ती 35 नंबरची सुरू झालेली आहे. कोथरूड केसरीचे मानकरी पैलवान योगेश आबा काकडे. पैलवान पंकज पवार सागर सुळ आखाड्यात आलेला आहे.
मनोज बोत्रे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं कुस्ती मैदानाच्या वतीने हार्दिक स्वागत. सौरभ इगवे आत या ताबडतोब. सौरभ इगवे आत या. विनंती आपल्याला.
मंडपवाल्यांना विनंती आहे, ज्या लाईट चालू केलेल्या आहे त्या लाईट बंद करा. त्या लाईट चमकतायत, लाईटची आता गरज नाहीये.
लाईट बंद करा. हा, ओके ओके.
आणि जरा साऊंडवर गाणी वाजवा. जय बजरंग बजरंगबलीची.
नाडीच दिले का? परवडले मग आपल्याला.
ठीक आहे. या आखाड्यासाठी देणगीदार देणारे, देणगी देणारे देणगीदार 5000 रुपयाच्या पुढचे देणगीदार संतोष बाळासाहेब पटारे, राघू तात्या पटारे, दीपक अरुण भोसले.
आणि 32 नंबर कुस्ती आखाड्यात आले. प्रथमेश दमेष्टे हनुमान आखाडा आणि करण चव्हाण आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन अशी कुस्ती लागलेली आहे. पहिलवान हातवरती करा प्रथमेश. वा, करण चव्हाण. कुस्तीला सुरुवात झाली. खणखणीत दंड ठोकला, कुस्ती चालू झाली. शंभू महाराज आखाडा, निकाली कुस्त्यांचा भव्य आणि दिव्य असं मैदान. उन्हाची तीव्रता कमी व्हायला लागलेली आहे. मैदान खचाखच गच भरायला लागलेला आहे. जबा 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 बस बस जबा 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 जबा. रणहलगीच्या निनादामध्ये, रणवाद्याच्या निनादामध्ये हे ऐतिहासिक मैदान. चला पुढची कुस्ती. सागर सोळ बऱ्याच वेळ झाला आलेला आहे. पंकज पवार, चला आपण शबास. हो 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 हो. शबास हलगी बहादर बापू आवळे आणि त्यांचे सहकारी. चला कुस्ती घ्या पुढची. 28 नंबरचे पंकज. पंकज चला आत या लवकर, आपल्यासाठी थांबलंय मैदान. 21 नंबर कुस्ती आली. अथर्व चव्हाण कोल्हापूर, प्रसाद गायकवाड मुंडवा अशी कुस्ती लागते. पैलवान हात वरती करा. अथर्व चव्हाण वा कोल्हापूर आणि प्रसाद गायकवाड मुंडवा अशी कुस्ती लागलेली आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान. पैलवान वस्ताद कुशाल भाऊ तपकीर व पैलवान योगेश तपकीर यांचे शंभू महाराज आखाड्यामध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. वस्ताद कुशाल भाऊ तपकीर उपस्थित आहेत, त्याचबरोबर पैलवान योगेश तपकीर उपस्थित आहेत. चांगल्या कुस्त्या चालू आहेत. जबरदस्त मैदान यशस्वीतेकडे वाटचाल करायला लागलेला आहे. खरोखर या गावची परंपरा जपली जाते, जोपासली जाते. कुशाल भाऊ आखाड्यात आलेले आहेत आणि योगेश पैलवान ज्यांनी या गावचं नाव, या तालुक्याचं नाव खऱ्या अर्थानं चौमुखी केलं, असा या गावचा सुपुत्र उपस्थित झालेले आहेत. 21 नंबर कुस्ती आखाड्यात लागते. हा ठीक आहे.
All India champion Yogeshwar Tapkir आखाड्या मैदानावर या, मैदानावर. मल्ल सम्राट अनिल साबळे मैदानावर या. योगेश्वर तापकीर मैदानावर, मैदानावर.
हॅलो.
हलगीवाले कुठे आहेत? हलगीवाले. कुशाल भाऊ, कुशाल भाऊ. नुकत्याच झालेल्या धानुरीच्या आखाड्यामध्ये धानुरी केसरी किताब मिळाला आहे, चांदीची गदा मिळाली आणि ढाल तलवारही मिळाली. चऱ्होलीचा पट्टा एकमेव ऑल इंडिया चॅम्पियन झालाय. टोटल भारत स्टेट सगळे राज्य मारले. डाण्या वाघ चऱ्होलीचा योगेश्वर तापकीर.
या शंभू राजा जंगी मैदान आखाड्यासाठी या ठिकाणी संतोष नारायण तापकीर यांच्याकडून 5000 रुपये मिळालेले आहेत.
योगेश्वर तापकीर आखाड्यामध्ये फिरतोय. धानोरी गावानं सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट पैलवान म्हणून पुरस्कार दिला यावर्षी. या गावचं भूषण आणि वैभव चेन्नईला ऑल इंडिया रँकिंग सिरीज मध्ये भारतात पहिला नंबर मिळवला. जरा टाळ्या वाजवा योगेश्वर तापकीर साठी. आणि खुशाल भाऊ तापकीर यांच्या माध्यमातून आज 50 ते 75 पोरं चरोलीमध्ये सराव करतायत. खऱ्या अर्थानं गावचं भूषण आणि वैभव, आपलं कौतुक आहे. आणि त्यांच्या समवेत सचिन भाऊ तापकीर, इकडं पंच म्हणून कोथरूड केसरी पैलवान योगेश आबा काकडे, ही गावची नररत्न आहे. हे गावाचं वैभव आणि भूषण आहे. आखाड्यामध्ये एकत्रित आलेलं आहे. खऱ्या अर्थानं कौतुक आहे. चला पुढची गोष्टी, सागर सोळ पंकज पवार, 28 नंबर, 27 नंतर घ्यायची का? 28 आलाय सागर सोळ, हात वर कर. पैलवान खेड केसरी कुरुळीगावचे विद्यमान उपसरपंच पैलवान दीपक डोंगरेंचा भट्टा विरुद्ध पंकज पवार. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार यांचा पुतण्या आणि पठ्ठा आहे. एक चांगली कुस्ती 28 नंबरची लागते आणि सागर सोळ मूळचा फलटणचा प्रसिद्ध सोळ कुटुंबातला. आणि इकडं घारे विरुद्ध सद्दाम शेख, एक काटा लढत चालू आहे आणि कब्जा मजबूत करण्याचा प्रयत्न करत होता आणि कब्जा घेतला इकडं सद्दाम शेखना. राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धांचा अनुभव पाठीशी असणारा सद्दाम शेख आणि त्याच तोला मुलाचा केतन घारे.
या शंभू राजा आखाड्यासाठी रवींद्र सुरेश तापकीर यांच्याकडून 5000 रुपयाची देणगी आलेली आहे.
संग्राम जगताप विरुद्ध निखिल पवार. पैलवान चड्डी लंगोट करून तयार राहायचंय. निकाल निकाल तिथंच बाहेर लावतोय. निकाल अद्याप नाही. ओ आणि तिथंच बाहेर लावण्याचा प्रयत्न होता. कब्जा मजबूत करतोय प्रथमेश दमिष्टे. ओ
या भव्य कुस्त्यांसाठी
हनुमान अक्कल अवस्थात गणेश दांगड यांचा पट्टा विजय झाला. प्रथमेश दमिष्टे, करा की टाळ्या जरा त्याच्यासाठी.
दीपक शेठ काळे यांनी 5000 रुपयाची देणगी दिलेली आहे.
भाऊसाहेब काळे सर टाकळीकर आपलं स्वागत आहे.
हॉटेल आराधना यांच्याकडून 3000 रुपयाची देणगी या ठिकाणी आलेली आहे.
आणि वस्ताद खुशालभाऊ तापकीर यांचे छोटे बंधू पैलवान विशालभाऊ तापकीर, आपण आखाड्यासाठी उपस्थित झाला. शंभू राहळाज आखाड्याच्या वतीने आपलं स्वागत आहे. बोला.
हॉटेल कोकण किनारा यांच्याकडून 7500 रुपयाची देणगी या ठिकाणी आलेली आहे. सिद्धेश्वर पान शॉप यांच्याकडून 6000 रुपयाची देणगी आलेली आहे.
ओ आणि सद्दाम शेख, करा की टाळ्या जरा. काय सुंदर कुस्ती केली हो इकडं.